धामणगाव शहरातील नवयुवक गणेश मंडळ येथे गुरुवारी सकाळी दहा वाजता गणरायाची आरती करून रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. शौर्य ब्लड बँक यवतमाळ व नवयुवक गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे स्थान मंडळच्या मंडपात घेण्यात आले. यावेळी दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश ताथोड, डॉक्टर आकाश येंडे, डॉक्टर अमित गुल्हाने, डॉक्टर अश्विनी रावेकर यांच्या उपस्थितीमध्ये दिवसभर चाललेल्या रक्तदान शिबिरात जवळजवळ त्रेपन्न पिशव्या रक्तसंकलन करण्यात आले. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या अपघात व अनेक अशा बिमारीमध्ये अनेकांना दररोज कितीतरी रक्त लागते. सर्व निर्माण करण्यामध्ये यश जरी आपण प्राप्त केले तरीसुद्धा रक्त मात्र कोणीच निर्माण करू शकले नाही. तेव्हा रक्तदात्यांनी जर रक्तदान केले तर अनेकांचे जीव वाचवता येतील, असे या मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या कल्पनेने हे शिबिर घेण्यात आले. मंडळाचे अध्यक्ष विशाल पोळ, शुभम ठाकरे, प्रफुल्ल नारडे, संतोष गुल्हाने, शांतनू वानखडे, राहुल शास्त्रकार, हर्षल गुल्हाने, ऋषभ ठाकूर, प्रणय भेंडे, आयुष बावनकुळे, गणवीर कुर्वे, ओम भेंडे, अजिंक्य ठाकरे, पंकज नारडे, प्रमोद शास्त्रकार, योगेश जगताप, प्रतीक शस्त्रकार, शुभम भेंडे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळातील सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले व आपली जबाबदारी पार पाडली. यावेळी मंडळातील सर्व सदस्य व मान्यवर उपस्थित होते. नवयुवक मंडळाच्या अशा समाज उपयोगी उपक्रमाच्या नियोजनाबद्दल धामणगावात या मंडळाचे व त्यांच्या सदस्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.